आहे का बरं आहे का?
बघा की चापसून.
चापसूनच जाऊ का आमच्या गावातून.
तसं नाही, अंगाला चापसून बघा, बरंच वाटतंय का?
बरं आहे ना?
सगळं व्यवस्थित.
जगी सर्व सुखी असा कोण आहे विचारी मनातून शोधून पाही.
शोधून पाहे.
अरे ज्यानं तुला घडवलं त्याचं नावच तुझ्या मुखात नाही तर जन्मात येऊन केलंस काय?
केलंच काय?
त्यातून पूर्वी सतयुग होतंय, कलयुग आलेलं आहे.
होय ना, होय ना.
सतयुगातली माणसं वेगळी, कलयुगातली माणसं वेगळी.
कशी होती सतयुगात?
सतयुगातली माणसं कशी होती माहिती का?
हा,
सकाळपारी उठायचं, आई वडिलांचं दर्शन घ्यायचं, मगच बाहेर पडायचं.
बाहेर पडायचं.
आता या कलयुगातली तरुण पिढी कशी आहे?
कशी आहे?
सकाळपारी उठतात, मोबाईलची बॅटरी फुल आहे का बघतात, मगच बाहेर पडतात.
हा, मगच बाहेर पड.
असे हे कलयुग आहे. या कलयुगामध्ये काय चाललंय तुम्हाला माहिती का?
काय चाललंय?
रंडी बडा रंग चढाए मर्दो के हो गए हाल.
हो गया हाल.
रंडी बडा रंग चढाए मर्दो के हो गए हाल, पतिव्रता भुके मरे पेढे खाये छिनाल.
खरंय खरंय.
असा जमाना आहे. त्या पद्धतीनं माणसानं चाललं पाहिजे.
आपण चाललं पाहिजे, चाललं.
त्यातून दारू म्हणजे विनाशाचा मार्ग.
तो कसं काय?
जो दारूत रंगला त्याचा संसार भंगला.
संसार भंगला,
बाटलीतून बाटला तो जीवनातून उठला.
जीवनातून उठला.
दारू कशी आहे तुम्हाला माहिती आहे का?
कसे हो?
दारू ही नरक आहे.
नरक आहे.
दारू नरक आहे, त्यामध्ये नऊ सागरचा अर्क आहे.
हा,
बनवणारा धूर्त आहे पण पिणारा मूर्ख आहे, असा काही शाहिरांचा तर्क आहे.
महामूर्ख. खरंय खरंय. तितकं
दारू बनवणारा बघा लखोपती करोडपती होतोय, पण दारू पिणारा भिकसपतीच.
होतोय होतोय. होय,
याला 10 माग, त्याला 20 माग, 5 कमी पडल्या तर कायम बॉम्ब लागा त्याची.
काय चालूच असतं.
त्यातून दारू धार्मिक गोष्टीत मोडली जात नाही.
ती कशी काय?
ती कशी काय?
हा, नाही.
रममध्ये राम नाही, रममध्ये राम नाही, विस्कीमध्ये विष्णू नाही, हातपट्टीत हनुमान नाही.
शाबास,
पण तिने मिळून घेतलं की तोंडाचा रावण झाला.
अगदी बरोबर आहे बाबा.
तेव्हा या दारूपासून माणसानं अलिप्त राहिलं पाहिजे, तर आपला संसार चांगला, आपल्या मुलाबाळांचा संसार चांगला.
राहिलं पाहिजे. हो ना, संसार चांगला.
दारू बंद केली बरं का, चांगल्या मार्गाला लागलो बाबा.
वा वा वा, चांगलं केलंस, चांगलं केलं.
कसं आहे, तुमच्यासारखी चार जुगती गाठ पडली.
हा, दे हातात परत चार घर मागून येतो. जुगती लगेच बनवलंस.
नाही नाही, जुनी जाणती म्हटली संभाजी चांगल्या मार्गाला लाग, हा मार्ग काही चांगला नाही.
हा, शानी जाणती माणसं. हा, बरोबर आहे.
कोयनेला गेलतो, कोयनेला श्री स्वामी समर्थ महाराजांची माळ घातली.
वा वा वा, वा,
तेव्हापासून आई वडील सुखात, पोरं बाळ सुखात, दारू बंद केली.
म्हणजे व्यसन सगळं बंद आहे.
मानला तर देव आहे, नाही तर माळावरचा दगडच आहे.
दगड आहे, दगड आहे.
विठ्ठल अक्षर तीन आहेत, पण या तीन अक्षरात मर्म दडलेला आहे.
तीन आहेत. ते कसं काय?
वी म्हणजे विश्वात, ठ म्हणजे ठसलेला, ल म्हणजे लयाला न जाणारा.
विश्वात ठसलेला न जाणारा
विश्वात ठसलेला लयाला न जाणारा असा विठ्ठल.
विठ्ठल.
विठ्ठल म्हणताना मुलं किती?
चार.
चार मुलं.
हा,
निवृत्ती, ज्ञानदेव, सोपाना, मुक्ताबाई. पण या चारही भणी भावंडात मर्म दडलेला आहे.
ते कसं काय दडलंय? मर्म कसं दडलंय?
मर्म कसं?
हा, निवृत्ती चांगलं, ज्ञानदेव वा, सोपा असं.
निवृत्ती म्हणजे चांगलं, ज्ञानदेव म्हणजे ज्ञानदेव, सोपाना म्हणजे सोपान नाही, मुक्ती म्हणजे मुक्तीचा मार्ग.
वा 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 वा.
निवृत्त ज्ञानदेव सोपाना ही मुक्तीचा मार्ग.
पण
या देहातून मुक्ती काही सोपी आहे?
सोपी नाही, सोपी नाही बाबा.
म्हणून माणसाला बाबांनो अभिमान गर्व नसावा, नाही का नाही?
नसावा, कधीच नसावा. हा, खाली माती होते.
अभिमानाचे घर की अति केलं की देवा ठिकाणी मी पण चालला नाही, तुम्ही आमच्या माणसात मी पण काय चालणार आहे?
काय चालणार आहे?
14 चौकड्याचं राज्य रावणाचं, लंका सोन्याची, जळून राख झाली कशानं?
रावणाच सोन्याची लंका गर्वानं
म्हणून माणसाला अभिमान गर्व नसावा.
नसावा.
अरे मनानेच मोठा करतो ताटा कीर्ती त्याची होईल का?
होईल का?
मनानेच मोठा करतो ताटा कीर्ती त्याची होईल का?
हा हा,
परकी स्त्री परकी नार जर घरी आणली तर घरच्या लक्ष्मीची सर तिला येईल का?
कधीच येणार नाही.
घरची लक्ष्मी ते घरचीच.
घरचीच असते.
म्हणून माणसाला अभिमान गर्व नसावा.
नसावा.
त्यातून तुकाराम महाराजांचे जुने बोल आहेत.
काय आहे तर बोल.
तुकाराम महाराजांच्या गाथ्यामध्ये सांगितलेलं आहे, अभिमानाने नाडिले तुका म्हणे ओपनला छक्का आला.
हा, हो, पण लक्षात मी काय ऐकत बसले. अभिमानाने नाडीले तुका म्हणे वाया गेले.
हा, असं आहे काय ते? हा, अभिमानाने नाडिले तुका म्हणे वाया गेले.
का ओपनला सकाळला वाया गेले.
म्हणून माणसानं वाया जाता कामा नये.
कधीच जाऊ नये.
कर गड्या कर, काय तर कर, नसल होत तर लवकर मर.
आता उपजत मर, काय तुझं काम आहे?
खान तशी माती, रक्त तशी वरती आणि घर तशी संस्कृती.
वा वा वा.
खान म्हणजे कोण आलं?
बाप आला,
बाप आला. त्यात असणारी माती म्हणजे आई वडिलांनी जर संस्कृती चांगली दिली तरच पोरग चांगलं निपजणार.
आई आली. चांगली. हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
तुमच्या आशीर्वादाने बरे चालले. 10 लोकांना गेली तिघ झालोय.
चांगलं आहे ना? वा वा. हा, भाऊ लवकर बोलून घ्या.
माझ्या जीवाचा जीवलग भाऊ शिवाजी पेडकर याला घेऊया आणि गाणे ऐकाय जाऊया.
हा, असं ना.
बोलून घे.
अहो मास्टर शिवाजीराव पेडकर,
राम राम.
कसं काय बरं आहे का बाबांनो?
बाबा तुझं बरं असलं आमचं बरं असणार.
अरे सगळ्यांचं चांगलं असावं, त्याच्या पाठीमागून आपलं चांगलं व्हावं अशी माणसाची सदिच्छा पाहिजे.
हा हा हा, सदिच्छा पाहिजे, भावना पाहिजे.
त्या सुद्धा माणसाचं चांगलं झाल्याशिवाय राहील का?
चांगलं हो ना,
तुमच्या आशीर्वादानं बरं चाललंय बाबांनो.
बरं आहे ना?
त्यातून कसं आहे बाबा, कॅम्प्युटरचा जमाना आहे, मोबाईलचा जमाना आहे.
हा, कम्प्युटरचा जमाना हो ना.
ह्या मोबाईलच्या जमान्यामध्ये काय झालेलं आहे, माणूस माणसापासून वंचित होत चालला, माणूस की जरा विसरत चालला माणूस.
काय झालंय? लांब चाललाय, लांब विसरत चाललाय, संपत आले माणूस.
कारण मोबाईलचं हेडफोन कानात घातलं, समोरून आई वडील जर आले तरी त्यांना विचारत नाही, त्याच्या नादातच त्यो.
हा, त्याच्याच नादात असतो.
म्हणजे माणूस की संपत चालली आहे का नाही?
खरंय खरंय.
त्यातून माणसाचं मन एकाग्र चित्त राहिलेलं नाही.
हा, एका ठिकाणी नाही.
ते कसं काय? मन नाही रे एकांत कसा पावल पंढरीनाथ, मन नाही रे एकांत कसा पावल पंढरीनाथ, अर्थ नाही वेड्यानो या थोड्याशा जन्मात.
पावल पंढरीनाथ. थोड्याशा जन्मात काय अर्थ आहे?
माणसाचा जन्म थोड काय, ह्या जन्मात काय अर्थ आहे का?
हो ना, काही नाही.
पण ह्या जन्मात ओळख द्या पांडुरंगा, आहे का नाही?
हा, एवढाच जन्म आहे, एवढ्याच जन्मात ओळख दिली पाहिजे.
माणूस म्हणतोय माझं आहे सगळं माझं, गाड्या माझ्या, बंगला माझा, इमान माझी, जहाजा माझ्या, कंपन्या माझ्या, काय आहे का तुझं?
काही नाही, सगळं माझं माझं आणि कबाड वज काय आपलं?
माझं माझं म्हणून या तुका बडबडशी, माझं माझं म्हणून या तुका बडबडशी, थोड्याशा वाटेचा तुरे परवाशी.
का बडबडशी. खरंय खरंय.
देव नाही रे देवळात, तो आहे आपल्या अंतकरणात, अर्थ नाही वेड्यानो या थोड्याशा जन्मात.
थोड्याशा जन्मात काय अर्थ नाही.
आता देव देवळात कसं नाही?
कसं काय नाही?
माणूसच देवळात जात नाही तर देव देवळात राहील कसा?
माणूस कसा देवळात जात नाही?
कसा जात नाही सांगतो की, नारळ फोडाया देवळात जासी, नारळ फोडाया देवळात जासी, परी पायतानासाठी मागच पासी.
हा, देवळात जाशी
माझं मोला मागाचं पायतान कोणतरी उचललं, चित्र सगळं पायतानात.
पायताना त्याचं मन गुंतले, देवाजवळ नाही.
मग देव कशाला देव?
होय,
त्यांचं 100 रुपये देव दिले. कसं आहे बाबा? दादाला तिकडे बरं का,
हा हा
द्या तिकडे.
हा, बोल पुढं बोल.
नारळ फोडाया देवळात जाशी.
आणि खरं पंढरपूर कुठं आहे?
कुठं आहे पंढरपूर?
त्या पंढरीत पंढरपूर नाही खरं.
मग कुठं आहे?
अरे खरं पंढरपूर आपल्या घरात आहे.
ते कुठं?
ते म्हणजे आपले आई वडील, ज्यांनी आपली सेवा केली, आपला गोमूत काढला, लहानाचं मोठं केलं.
वा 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 वा, सुंदर विचार आहे. हा हा, शिकवलं सवरलं, जन्मदान घातलं.
त्या आई वडिलांची सेवा आपण करत नाही, अनाथ आश्रम मध्ये पाठवतो, आहे का नाही?
बरोबर. हो ना. हा,
आणि घरात असले तर कोपऱ्यात बसवतो, त्यांच्याकडे आपलं लक्ष आहे का?
होय ना. आणि त्याची म्हणच आहे, आई वडील माझे घरी कशाला जाऊ मी पंढरपुरी.
खऱ्या पंढरपूरला आपण विसरून जातो.
विसरून जातोय.
आई बापाला ठेवून उपवासी, महिन्याचा वारकरी पंढरीला जाशी, हरिनाम नाही रे मुखात, सदा सिनेमाची गाणी गात, अर्थ नाही वेडानो या थोड्याशा जन्मात.
हा, पंढरीला जाशी. हा हा, थोड्याशा जन्मात काय अर्थ आहे?
ह्या जन्मात ओळख द्या पांडुरंगा.
हो ना.
आता हे बघ, हे काय माझं ज्ञान नाही, माझ्या गुरुनं मला हे ज्ञान शिकवलं, हेच मी रसिकांसमोर सांगितलं.
हा, मग कुणाचं आहे? हा, नाही पण तुझा गुरु कोण आहे?
गुरु म्हणजे माझे वडीलच.
वा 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 वा, म्हणजे वडील तुझं गुरु.
हो.
त्यांचं नाव तरी मला कळू दे.
शाहीरामारी भाटा अभिमान नसावा दाट, चालू या आता आपण सत्याची पाऊल वाट, आई बापाच्या सेवेत सदा गुंग राहू बहुजनात, अर्थ नाही वेड्यानो या थोड्याशा जन्मात.
दाट पाऊल वाट. वा,
हे खरं आहे.
खरंय.
आणि घेणारी माणसं माझ्या गावात आहे, हे माझं गावच आहे,
जगातल्या प्रत्येक माणसानं आई वडिलांची सेवा केली त्याचं सुंदर जीवन जगल्याशिवाय राहणार नाही.
केलीच पाहिजे. कारण हा परत जन्म आहे का बाबांनो?
पुन्हा नाही, जन्म एकदाच आहे.
पण काय सांगायचं, सगळं घरदार माझं संपलं, पण रडाय माणूस मागे राहिला ना.
हा, संपलं.
काय भूकंपात गावलं का काय? अरे झालं काय?
अरे माझे वडील वारले रे.
अरे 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 अरे, म्हाताऱ्याला का चांगलं होतं बरं का, काठी टेकत टेकत यायचं.
चांगलं
म्हातारं लय चांगलं होतं, डोळ्यानं दिसत नव्हतं तरी लय खटपट. हा तेच की. हा
विनोद चालला आहे की बाप मरत नाही लोक.
म्हातारं वारलं, दुःखी झाला,
म्हातारं वारलं, रडत बसलो.
बसणारच.
ए एलटीया इकडे उलटी करू नको.
एलट्या नव हे का आहो जाऊ बोल की. अहो एलट्या,
अहो एलटीया, माझे वडील वारले, रडत बसलो.
दुःख झालं.
लहानपणीचे आपण मित्र, तुमच्या तिघांचे बी वडील आले आणि मला म्हणाले, शिवाबा रडू नको, अरे जन्म मृत्यू हा प्रत्येकाला चुकलाय का?
खरंय. तिघांचे वडील आले, रडू नको. कोणाला चुकलंय काय? नाही नाही नाही.
रडू नको, तुझं वडील वारले ना, आम्ही तिघं तुझ्या वडिलागत आहे का नाही?
हा बघला का, तीन तीन बाप मिळालं तुला, म्हणजे
एक बाप मेला पण तीन बापांची छाया मिळाली.
छाया मिळाली तीन बापाची. मग
काय भाग्यवान आहे. वडिलाची छाया मिळाली, काय करायचं?
मिळाली. काय करतोयस?
वडील वारून महिना होतोय ना होतोय, आई सुद्धा मिली रे.
बर
वडिलाची आहे का?
या आय, हो आई लय चांगली होती ना, माझ्या म्हाताऱ्याला कधी नाही म्हणायची नाही.
करणी त्यानंच केली सगळी.
म्हातारी चांगली होती.
रडत बसलो.
बसलास.
तुमच्या तिघांच्या बी आया आल्या आणि मला म्हणाल्या, शिवा रडू नको, तुझी एक आई मेली म्हणून काय झालं?
येणारच, येणारच ना. रडू नको बाळ. काय झालं?
जन्म मृत्यू प्रत्येकाला आहे.
चुकलं नाही कोणाला.
आम्ही तिघी तुझ्या आया नाही का?
बघ लगा, तीन तीन आईची माया मिळाली तुला, तीन आईची माया मिळाली.
पण रडाय मागं कोण राहिलं नाही.
मग
जिच्या संग जीवन काढायचंय अशी माझ्या जीवाची सती माझी बायको सुद्धा मेली रे.
काढायचंय. बर. बायको वारली. ए, मी दर्यातनं जाऊन आलो.
बायको मेली वय? आमच्या फकुर मारे तुझी बायको मेली तर बघितलं का तिच्या आईला?
अरे रडत बसलो, दुःख करत बसलो.
हा हा हा
तुमच्या तिघांच्या बी बायका आल्या.
माझी नसेल आली, माझी
तुझी पुढच्या अंगाला होती तरी ताटी असल्यामुळे पुढं पुढं करत होती.
हा, काय सांगतो?
असं
आणि मला म्हणाल्या, भाऊजी कशाला रडता, कशाला दुःख करता?
काय म्हणालाय? भाऊजी कशाला रडताय, कशाला दुःख करताय भाऊजी? हा पुढं बोल, पुढं बोल, पुढं बोल,
पुढं बघा, पुढं बघा भाऊजी, पुढं बघा.
यांच्या ध्यानात आले.
पुढं बोल. चल आता ढिला पडू नकोस, पुढं बोल. आता चांगला बोलतोयस,
ए पोरे तिकडे बस, मला पळायला जागा पाहिजे.
आता बरा बोलतोय, बरा बोलतोय. हा बोल,
आणि मारतेली तिघे एकट्याला एकटे.
हा बोल.
कशाला रडताय भाऊजी,
कशाला रडताय भाऊजी? बोल बोल, पुढं बोल, ढिला पडू नको आता.
कशाला दुःख करताय?
कशाला दुःख करताय?
अहो तुमची एक बायको मेली म्हणून काय झालं?
काय झालं,
एक बायको मेली म्हणून काय झालं?
काय झालं? बोल पुढं बोल, पुढं बोल.
आम्ही तिघी मिळून तुमचं दुसरं लग्न करून देतो.
मार खायच्या टायमाला वेगळं बोललं बरं का त्यानं.
तमाशगिरावला का हे लगेच पलटी मारतोय बघितलं.
तिघे मिळून म्हणतोय दुसरं लग्न करून देतो.
दुसरं लग्न
हे असू दे, थोडासा विनोद झाला.
बाबा विनोद झाला, काय करायचं नियोजन काय?
नियोजन म्हणजे गावची यात्रा जवळ छोटा मोठा तमाशा आणला पाहिजे.
ए तमाशाचं नाव गावात काढू देणार नाही.
हा का बरं का?
अरे तमाशानं गोंधळ होतो.
तो कसा?
तरुण मुलं काय म्हणतात, गाणी लावा.
हा गाणे लावा, हा वग लावा.
म्हातारी माणसं काय म्हणतात, वग लावा. ह्या तमाशगिरांना ऐकायचं कोणाचं?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर ऐका.
तमाशा नको. मग गावातल्या बायकांनी काय केले?
हा ते पण खरं आहे,
वर्गणीत त्यांचा सहभाग आहे की नाही?
ए, महिलांची तक्रार असते बरं का,
अगदी बरोबर आहे.
मग
महिलांची तक्रार असते, महिलांसाठी कोणता तरी कार्यक्रम हवाय.
अरे बायका सुद्धा बघायला आले पाहिजे आणि पुरुष सुद्धा आले पाहिजे, सगळं गाव जमा झालं पाहिजे.
बरोबर आहे. असं बर, म्हणजे महिलांनी पुरुषांनी एकत्रित बसून पाहण्यासारखा कार्यक्रम.
असा कार्यक्रम मी नियोजन केलेलं आहे. हा बीपी पिक्चर
कोणता कार्यक्रम? बीपी पिक्चर ठेव आणि तुझ्या आईला फोटो बघत बसव.
तुझ्या आईला आणि बाबाला बघायला
काय लगा हा
नालायकानो, बीपी याचा अर्थ तुम्हाला कळला नाही.
शॉर्टकट बोलला बीपी.
अरे बीपी बीपी म्हणजे भक्त पुंडलिक.
वा वा, म्हणजे पौराणिक देवाधिकाचा पिक्चर.
देवाधिकाचा पिक्चर ठेवूया, ती तरुण मुलं सुद्धा आईवडिलांची सेवा करतील आणि त्याला तमाशा बी आणला पाहिजे ना.
बरोबर आहे, खरंय खरंय. हे हे थांबा, हे आपण कोण माणसं?
तमाशे
कलावंत माणसं. आपले गुरु कोण आहेत?
पट्टे बापूराव नंतर आधी उमा बाबा पेडकर, नंतर पट्टे बापूराव.
बरोबर आहे.
पट्टे बापूराव उमा बाबाजी बीडकर.
हो.
त्यांनी एका शब्दात काय सांगितलेलं आहे?
काय?
लवकर यावे सिद्ध गणेशा, आतून कीर्तन वरून तमाशा.
खरं आहे, आतून कीर्तनच पाहिजे बाबा.
कीर्तन उलट वाचा.
नर्तकी.
नर्तिका कुठे आहे?
तमाशा.
तमाशात. ही माणसं, आपण माणसं, नाण्याच्या दोन बाजू, छाप आणि काटा.
छाप. बरोबर.
कीर्तनामध्ये टाळ आहे.
टाळ.
आपल्या पोरींच्या पायात कीर्तनामध्ये पकवाज वाजवतात.
टाळ आहे. हो.
आपल्या इथं पण आहे ना ढोलकी.
हो.
चमडं कशाचं कोण सांगू शकतं का?
शक्य आहे का?
पण त्यातून बोल काय निघतात?
हा.
चलो मच्छिंद्र गोरख आया.
खरंय.
कीर्तनामध्ये वीणा आहे, आडवा हाणतात रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हो.
आपल्या इथं पण आहे ना तुणतुणं.
हो.
ते पण म्हणतंय कोण कोण आलंय, कुठनं कुठनं आलंय, कसं कसं आलंय, दोघं चौघं झालंय.
हा.
तमाशा ठरवायचा जायचं.
जायचं.
कार्यक्रम चालू आहे पेड मुक्कामी.
बर.
सिद्धनाथ यात्रा.
पेड पेड तुझं गाव आहे काय?
अष्टमी. नाही, आमच्या गावात कार्यक्रम चालू आहे.
तुमच्या दोघांचं बी गाव नाही, पेड आमचं आहे बाबा.
बरोबर आहे. चला जाऊया गाणे काय?
चला गाणे काय?
जायचं कसं?
कसं जायचं? हो एलटी मामा.
जाऊया, वजनात जाऊया.
हा.
कापड काढा.
कापड काढा.
दुसरी घाला.
हा.